हॅलो सर्वांना, हे पहा मी बरोबर इथून हे लाईन तुटल्यानंतर मी इथं घेतला होता त्रेचाळीस प अठ्ठेचाळीस पाचशेचा पी पाहू शकता. इथून वरती आलं, जवळजवळ सोळाशे सतराशे रुपये मायनस होतो. नंतर बरोबर इथून हे मी टार्गेट माझं आत्ता केलेलं होतं, तर टार्गेट माझं अचीव झालेलं आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता, हे बावीसशे अठ्ठावीस रुपये बघू शकताय, बावीसशे अठ्ठावीस रुपये हे घ्या. अठ्ठेचाळीस पी केलेला होता मी, दिसतंय तुम्हाला. आणि हे माझं प्रॉफिट हे बघा, पाचशे वीसला घेतला होता एक लॉट, पाहू शकताय सहाशे अडुसष्ट रुपये आत्ताची प्राईज आहेत. इथं घेतला होता मी, हे दिसतंय तुम्हाला. नंतर बरोबर हे क्रॉस केलं, हे माझी लाईन होते सेकंड, हे फर्स्ट होतं टार्गेट माझं, हे सेकंड टार्गेट होतं. आपण पाहू शकताय सगळं, पहा तुम्ही. हे असतंय पाच मिनटाचा स्टॉक होता, अडीच जवळजवळ अठराशे रुपये मायनस होतो. मायनस होऊन प्लस कसं यायचं हे मी लाईव्हमध्ये बघा तुम्ही, माझं लाईव्ह पाहू शकताय तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्हाला सतराशे रुपये सोळाशे रुपये मायनस झालेले तिथं तुम्ही पाहू शकताय. पहा आता हे टार्गेट जर हे ब्रेक केलं तर आणखीन खालचं टार्गेट येणार आहे. आपण डेली चार्ट पाहूया, तुम्हाला दाखवतो डेलीमध्ये. हे घ्या डेलीमध्ये, हे पहा डेलीमध्ये, आता डेलीमध्ये हा ब्रेकआउट माझा तुटलेला आहे, हा पाहू शकताय तुम्ही. हा ब्रेकआउट तोडून आता हा टार्गेट आहे आपला अठरा तीनशे बावन्न, दिसतंय तुम्हाला. हे टार्गेट शंभर टक्के आज किंवा उद्या शंभर टक्के हे टार्गेट अचीव करणार आहे. तरी पुट बाय करा, पुट बाय करा मित्रांनो सगळ्यांना. पाच मिनिटाचं तर आपण घेतलेलं आहे, टार्गेट डन आहे आपलं जवळजवळ, पाहू शकताय तुम्ही. पहा हे घ्या वीस हजार बुक केलेलं आहे मी. ओके, तर मी बुक आणखीन करायचं का नाही ठरवतो, मी कॅरी फॉरवर्ड करणार आहे ह्या टार्गेटसाठी खालच्या आठ अठ्ठेचाळीस तीनशेच्या. तर पाहूया. Okay, thank you.